एकाच याच्यात दोन दोन Pilsa आली. पिलसाची साईज पण पाहू शकता, काकींना लागलेला आहे काहीतरी. हो बघा कसला Pilsa, हाता एवढा Pilsa असणार आहे.
त्याची मोठे आहेत.
मोठे पण येतात कधी, साईज पण पिलसांची तशीच आहे, मोठी आहे. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आलेलो आहोत वर्सोवामध्ये. तर वर्सोवा कोलीवाड्यामध्ये एक नवीन टेक्निक बघायला भेटणार आहे, जिथं तुम्हाला Pilsa, बोईट ज्याला बोलला जातं, बोईस, तीच मासेमारी आत्ता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आलेलो आहोत वर्सोवा जेटीच्या इथं आणि काहीतरी युनिक टेक्निक असणार आहे. चला करूया व्हिडिओला सुरुवात. हे बघा मंडळी, आलेलो आहोत वर्सोवा जेटीला आणि ही जेटी असणार आहे आणि तुम्ही पाहू शकता इकडं सर्व मंडळी लागलीत. एकच युनिक टेक्निक असणार आहे ती बघा, त्याच्यासाठी सर्वजण लागलेत. त्या साईडला पण तीच सिच्युएशन आहे, त्या आयलँडला पण तसंच कर. जाणून घेऊया काय असणार आहे टेक्निक, बघूया काय काय करतात आणि कशी Pilsa पाहायला भेटणार आहेत, पाहू शकतो. चला जाऊया. हे बघा मंडळी, मस्त असं हे बघा बोटाव भरपूर आहेत बोईट्स आणि इकडं आटा आहे, गव्हाचा पीठ असणार आहे आणि सगळेजण इकडं टाकणारे असणार आहेत. हे बघा पिलसाची साईज पण पाहू शकता. हे बघा, हे पडलं. हे बघा Pilsa साईज बघा, हाताच्या वर आहे, एवढी साईज असणार आहे आणि सगळी मोठी साईज भेटणार आहे तुम्हाला. पूर्ण आटा असणार आहे का? हे बघा मोठमोठे Pilsa तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा कसा असतो हा प्रकार, म्हणजे काय काय करता तुम्ही? मध्ये पीठ टाकता, ओके, आणि तो पीठ डायरेक्ट फेकला जातो, उडवून देतात आणि त्याच्याने Pilsa अटकतो आतमध्ये.
हां, आणि पीठ उडवून देतो. हां, आणि हां, आतमध्ये आला त्यावर.
ओके, किती मोठा जरी असो एवढा हाताच्या वरती सर्व तेवढेच असतात का?
हो, नाही, याची मोठे आहेत.
मोठे पण येतात कधी कधी.
हो हो, लय मोठे बघ.
ओके, पाहू शकता. हा बघा असे टाकलेले आहेत. हा बघा आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. ही बघा, ही अशी बॉटल असणार आहे म्हणाले. हा बघा, हा पण Pilsa आलेला आहे. हा बघा एक एका फगात डायरेक्ट.
आलो, थांबा, आलो. या किनाऱ्याला.
हे बघा एकाच याच्यात दोन दोन Pilsa आली. हे बघा, हा बघा पाहू शकता वर काढलाय. हा बघा पिलसाव लागलाय तो बघा. हो बघा कसला Pilsa, हाता एवढा Pilsa असणार आहे आणि दोन दोन आहेत. मंडळी इकडं Pilsa पाहू शकता. हे बघा एक नंबर साईज पण पिलसांची तशीच आहे, मोठी आहे. हा बघा हा एक लागलाय. मंडळी इकडं पण पाहू शकता अजून एक केलेला आहे, काकी आहे तिथं. हे बघा काय नाही. आणि प्रोसेस पाहू शकता तुम्ही, गव्हाचा पीठ असणार आहे आणि पाणी असणार आहे. हे बघा पूर्ण घोटलेलं आहे पाणी आणि हाच पाणी डायरेक्ट फेकलेला आहे. हे बघा काकी आहेत.
हा बघा, हा आगला वेगळा अनुभव असणार आहे. हे बघ, त्या साईडला तुम्ही पाहू शकता वर्सोवा जेटी आहे, इकडं मड आयलंड आहे. मंडळी बाकी खेचतात. आणि हा बघा Pilsa आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा बघा, हा असा Pilsa येतो डायरेक्ट बाटली.
थोडंसं
काकी, हे कधीपासून चालू आहे? म्हणजे पहिलेपासूनच तुम्ही पकडता अशा?
हम्म.
ओके
कधी कधी येतो आणि कधी नाही येत.
ओके,
कधी येत.
म्हणजे जेव्हा पण टाईम भेटतो तेव्हा येता.
हा, नाही, टाइम पण असते ना, भरती असते तेव्हा.
ओके. हां, मग भरती भरतीच्या टायमिंगलाच येता ना तुम्ही?
जास्ती. हा, जास्ती पाणी असलं तर नाही येत, जरा कमी पाणी असलं ना तर मग येतात.
ओके, म्हणजे कमी पाणी, समतोल पाणी वगैरे असेल त्या टायमिंगला येतो का?
हा, मोठा उधाण असते ना तेव्हा नाही येत.
हां. आणि मोठा Pilsa भेटतो इथं?
हा, भेटतात.
हा
छोट्या उदाहरणालाच भेटतात ना हे.
पाहू शकता, हा थ्रू केला आहे.
छोटे उधाणाला भेटतात बोलतात.
हे बघा, हे बघा, बाटली फेकलेली आहे तिकडं. हे बघा, काहीतरी युनिक टेक्निक आहे. भाऊ, तुझं नाव काय?
आता काय नाही.
हा, प्रभास. तू पकडतेस?
पहिला येत नाही, बरोबर नातू आहे माझा.
नाही नातो का तुमचा? ओके, मग आता ही नंतर तुम्ही विकायला नाही तर?
खाणार कोणाला देणार, पोरी बिरी नाही कुठली असते मग विकायची ना.
ओके, मी
फॅमिली चिकार असते ना.
हां, मोठी फॅमिली आहे का?
हम्म.
आणि खायला तर छानच असणार आहे, फ्राय करायला वगैरे.
हम्म, फ्राय करायला रस्सा म्हणून.
हम्म. हे बघा, पाहू शकता. हा बघा, काकांना आलेला आहे बहुतेक Pilsa. हे बघा, हा असा Pilsa येणार आहे बाटलीत. हा बघा, पिलसाची साईज पण पाहू शकता, भरपूर मोठी Pilsa आहेत. ही बघा, हा बघा साईज बघा, काढू एक. हा बघा काकी आता पुन्हा त्याच्यात पाणी घेतलेलं आहे थोडा आणि त्याच्यातच गव्हाचा पीठ टाकणार आहे.
पाण्यामध्ये थोडंसं टाकलेलं
दोन किलो तरी काकी लागत असेल ना पीठ?
हा, दोन तीन किलो, पाच पाच किलो लागते एका.
कधी कधी कमी पडत असेल.
मिक्सअप केला जातो, पुन्हा फेकला जाईल.
आता हे किती, सात किलो झालं असेल.
हा बघा, हा फेकला, असा थ्रो केला.
तर आता पुन्हा तिथं काकांना आलेलं आहे.
आला तर कंटिन्युअस येते, नाही तर मग ही बघा इकडे एक फटाफट झटपट काम आहे.
बघा, एक
हा बघा Pilsa साईज बघा, काय साईज आहे, एक नंबर साईज, बिग साईज आहे.
आले, एक नंबर तुमचा म्हणतो
या दादानी पकडली ही बघा, आणि साईज डायरेक्ट ती ओतून दाखवतात. पाहूया साईज.
ही बघा, ही साईज असणार आहे पिलशाची. ओके, इकडं काढलेला आहे, मोठाच आहे. हा बघा, प्रभास आता उचलणार आहे. प्रभास दाखव बोईट. हो बघा, उचलला त्यांनी. ओके, ठेव. हे बघा, फटाफट चालू आहे, झटपट काम आणि फटाफट आउटपुट, म्हणजे फटाफट तुम्हाला बोईट भेटणार.
करून भेटतात.
हा बघा मंडळी, काकींना लागलेला आहे काहीतरी आणि आलेला आहे बहुतेक Pilsa. तो बघा, पाहू शकता. हा बघा, ओढलेला आहे काकींनी आणि आलेला आहे Pilsa. हे बघा, साईज हाता एवढी आहे आणि कंटिन्युअस, म्हणजे प्रत्येक दोन आणि तीन मिनिटाला एक तुम्हाला Pilsa भेटतोच भेटतो पाहायला. इकडं काका पण आहेत, हे बघा. आणि आता काकी फेकणार आहेत, म्हणजे त्याच्या आधी ते पाणी घेतात. हा बघा, याच्यातलाच पाणी घेतात जेणेकरून तो रुचकर व्हावा त्यांना. आणि तोच पाणी घेऊन त्याच्यात आता पीठ टाकणार आहेत काकी. गव्हाचं पीठ असणार आहे आणि गव्हाचा पीठ पूर्ण घुसलून तो नंतर फेकला जाणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही, हा पीठ टाकलेला आहे काकींनी आणि पीठ टाकल्यानंतर तो पूर्ण मिक्स करणार आहेत त्याच पाण्यात आणि डायरेक्टली थ्रो करणार आहेत. आणि थ्रो पण पाहू शकता काकींचा थ्रो, कारण सवय आहे. आणि पहिल्यांदाच तुम्ही पाहता लेडीज एक fishing करताना आणि थ्रो केलेला आहे. हा बघा, हा थ्रो इकडे गेलेला आहे आणि गेलेला आहे खाली. एक आगली वेगळी टेक्निक तुम्हाला पाहायला भेटते, ती पण वर्सोवाला बोईट फिश मासेमारी असणार आहे. पाहू शकता तुम्ही, युनिकनेस भरपूर भरलेला आहे याच्यात. या साईडला पण आहे, काही जण त्या साईडला वर्सोवा जेटी जी आहे त्याच्या राईट साईडला पण भरपूर पब्लिक आहे, जेंट्स सगळे आहेत, ते पण fishing करतात. आणि इकडं पण आहेत काकी ऑन फायर आहेत. अजून एक टाकलेला आहे. हा बघा, Pilsa भेटलेला आहे मोठा. हे बघा, काकांना भेटला आहे.
हा बघा, म्हटलं काकांनी हे कमसे कम तीन ते चार किलो पकडलेले. आणि हा बघा.
हा जसा वट लागतो, जसा ओटी असते, समतोल असते, तेव्हा पितूक सगळा येतोय. येतोय कशामुळे तर बहुतेक ह्या बोटी लागतात, त्या बोटी लागल्यामुळे थोडेसा पाणी खवळला जातो आणि खालून पूर्ण पितूक आहे तो तो वलांडाला मासा आहे तो एकदम टोकाला येतो, त्याच्यामुळे त्याला काहीतरी खायला लागतो फोर्सफुली. सो तोच खाण्यासाठी येतो आणि याच्यात अटकतो. एक युनिक टेक्निक तुम्हाला पाहायला भेटते, ती पण वर्सोवामध्ये. हे बघा, काकाने फेकलेली आहे आणि इकडं आलेली. हे बघा, हा पीठ बसून राहिला खाली, खाली गेल्यावर, आणि नंतर मग तोच पीठ खायला येतो बोईट मासा म्हणजे पितूक.
मंडळी, हा बघा, काकांना अजून एक Pilsa भेटला आहे. म्हणजे बॅक टू बॅक दोन तीन मिनिटाला एक Pilsa भेटतो आहे. हा बघा, आणि साईज पण मस्त हाता एवढी आहे. कि किती पीस मोठा आहे हा बघा.
सेम साईजचं आहे.
आणि हा वरचा काटा असतो तो मेन लागतो. आणि बोईट बघा,
हे बघा, एक साथ दोन आलेले.
त्याला तीन तीन येतात,
आणि हे बघा एक साथ दोन डायरेक्ट, तीन पण येऊ शकतात का.
तीन पण येऊ शकता.
हे बघा, आता हे डायरेक्टली आतमध्ये टाकणार.
सुरुवात झालेली आहे लागायची आणि आतापर्यंत किती भेटलेत बघा.
हे बघा, अर्धा टब भरलाय, पूर्ण पिचका आहे.
हे बघा, चार पाच किलो तर असतील कमसे कमी.